ज्यांनी स्वतःच्या स्वबळावर काही स्वतःची एक टीम तयार करून राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सोबत काही दिवसापूर्वी अलायन्स केलंय. आज ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सोबत आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्तीत जास्त जागा कशा काँग्रेसच्या निवडून येतील यासाठी ते प्रयत्न करतात. अशा आमच्या आदरणीय, आमच्या श्रद्धास्थान, आमच्या हृदयामध्ये ज्यांची जागा असे संदेश भाऊ चव्हाण यांचा देखील सत्कार सगळ्या मान्यवरांच्या वतीने. अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं, जो डर गया वो मर गया. इस बार इस महाराष्ट्र के तख्त पर बैठेगा सिर्फ कांग्रेस, कांग्रेस, कांग्रेस. बाग में बहुत फूल होते हैं, बगीचा में बहुत फूल होते हैं, लेकिन गुलाब जैसे नहीं. देश में बहुत सारे राज करते हैं, लेकिन कांग्रेस जैसे नहीं, लेकिन कांग्रेस जैसे नहीं. सरजी, या कार्यक्रमासाठी आमचे बरेच मान्यवर या ठिकाणी आहेत.
जय सेवालाल, जय सेवालाल. सर्वप्रथम मी गोर सेनेचं, त्या गोरमाटी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. विधिवत प्रवेश केला, त्यांच्याबरोबर तुम्ही हजारोच्या तादादमध्ये आज प्रवेश केला, त्या निमित्तानं तुमचं मनापासून स्वागत. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले विधिमंडळाचे, काँग्रेस पक्षाचे आणि विधिमंडळाचे विरोधी पक्ष नेते सन्माननीय विजय वडेट्टीवारजी, उपाध्यक्ष.